नमस्कार, मी मानसी. महाराष्ट्र जनशक्ती चॅनलमध्ये आपलं स्वागत. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. ढाकरवाडी 3 वनराई बंधारे जलसंवर्धनासाठी महत्त्वपूर्ण पाऊल. VRTI ग्रामपंचायत NSSचा सहभाग, शेती जनावरांना मिळणार पाणी. चैत्यभूमीवर स्वच्छता मोहीम, मंडणगड प्रतिष्ठानचा उपक्रम. महामानवाला अनोखी मानवंदना, 12 वर्षांपासून अविरत सेवा. खेडमध्ये भरणे नाका परिसरात कोंडी, मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक खोळंबा. 2 किलोमीटर लांब वाहनांच्या रांगा, शाळकरी विद्यार्थी अधिकारीही अडकले. आणि पाईपलाईनसाठी रस्त्यांची खोदाई, नव्याने डांबरीकरण झालेल्या रस्त्यांची दुर्दशा. प्रशासनाच्या मनमानी कारभाराने नागरिक संतप्त, आचारसंहितेत कामांवर प्रश्नचिन्ह उपस्थित. आता पाहूयात सविस्तर वृत्त. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी आणि जलसंवर्धनाला चालना देण्यासाठी लोटे परिसरातील ढाकरवाडी येथे वनराई बंधारे बांधण्याचा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलाय. एक्सेल इंडस्ट्री लिमिटेड प्रेरित Shri Vivekananda research and training institute VRTI Lote, Gunde ग्रामपंचायत आणि ICS college खेडच्या राष्ट्रीय सेवा योजना NSSच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येत हा महत्त्वपूर्ण प्रकल्प पूर्ण केलाय. गुणदे ग्रामपंचायतीच्या हद्दीतील ढाकरवाडी येथे नुकतेच 3 वनराई बंधारे बांधण्यात आलेत. यामुळे परिसरातील शेती, पशुधन आणि ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याचा लाभ होणार असून जमिनीतील पाण्याची पातळी वाढण्यासही मोठी मदत मिळणार आहे. हा उपक्रम पाणी टंचाईवर दीर्घकालीन उपाय म्हणून महत्त्वाचा ठरणार आहे. यावेळी VRTI लोटेचे प्रतिनिधी श्री स्वप्नील महाडिक आणि श्री अनिश मर्चंडे उपस्थित होते. श्री महाडिक यांनी बंधाऱ्यांचं महत्त्व आणि त्यांचा योग्य वापर कसा करावा याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. गुणदे ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक आणि ICS college खेडचे NSS विद्यार्थी मोठ्या संख्येने या उपक्रमात सहभागी झाले होते. या सामूहिक प्रयत्नांमुळे स्थानिक समुदायाला मोठा फायदा होणार असून पाणी बचतीचा संदेशही समाजात पोहोचण्यास मदत होईल. ऐतिहासिक क्रांतीभूमी महाडमधून एक हृदयस्पर्शी बातमी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महाडच्या चौदार तळ्यावर मध्यरात्री भाविकांनी अनोख्या पद्धतीने त्यांना अभिवादन केलं. 5 डिसेंबरच्या रात्री 12 वाजता हजारो आंबेडकरी अनुयायी आणि विविध सामाजिक संघटनांचे सदस्य श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी चौदार तळ्यावर एकत्र आले.
स्वर्गीय मिलिंद खांबे यांच्या स्मरणार्थ स्थापन झालेल्या दलित मित्र महादेव खांबे गुरुजी ट्रस्टने या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादनाची सुरुवात झाली. त्यानंतर संपूर्ण परिसर 1069 मेणबत्त्यांच्या प्रकाशाने उजळून टाकणारा भव्य कॅन्डल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. चवदार तळे, जिथे डॉक्टर बाबासाहेबांनी समानतेचा आणि मानवी प्रतिष्ठेचा दीप पेटवला होता, तो परिसर या दिव्यांच्या रोषणाईने लख्ख झाला होता. या भावपूर्ण आणि प्रेरणादायी प्रसंगी समाजाच्या विविध स्तरांतील लोकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. महामानवाला अभिवादन करताना उपस्थित भाविकांचे डोळे पाणावले होते, तर बाबासाहेबांच्या विचारांना उजाळा देण्याचा दृढ निश्चय प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होता.
खऱ्या अर्थानं आज आपण पाहिलं असेल की या ठिकाणी ज्यावेळेला आम्ही अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलो, त्यावेळेला नगरपालिकेचं प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्हाला पाहायला मिळालेलं आहे. कारण ह्या चुका अतिशय वारंवार होताना दिसत आहेत. एकंदरीत जर बोलायचं झालं तर जो आपण दर्शनी भाग जर पाहिला पुतळ्याच्या समोरचा, आपल्या लक्षात येईल की तिथले जो ग्रेनाइटची जी काही लादी आहे ती लादी अक्षरशः खाली पडलेली आहे. आणि अशा अवस्थेमध्ये जर नगर परिषदेचा देखभाल दुरुस्तीचा जो काही फंड आहे तो फंड कुठे वापरला जातोय आणि त्याची देखभाल दुरुस्ती का केली जात नाही, हा आमचा प्रश्न आहे. मात्र शिवसाहेबांना आम्ही तात्काळ या ठिकाणी बोलून घेतलं आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की या ठिकाणी आपण मंगळवारी त्यांची सविस्तर सविस्तर याविषयी चर्चा करणार आहोत. परंतु आंबेडकरी चळवळीमध्ये, आंबेडकरी समाजामध्ये संपूर्ण असंतोषाची लाट या ठिकाणी पसरलेली आहे. कारण 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जर हा असा प्रसंग घडत असेल तर निश्चितपणे हे निंदनीय आहे, याचा मी जाहीर निषेध करतो. आणि प्रशासनाने जर याची वेळेत दखल घेतली नाही तर मात्र आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि योग्य ते कार्य करावं लागेल. जर हे सातत्याने होत राहिलं तर त्याचे परिणाम वाईट होतील, हे आम्ही या ठिकाणी ठणकावून तुम्हाला सांगत आहोत. आणि जर ही याची पुनरावृत्ती पुन्हा घडली तर मात्र आंबेडकरी चळवळ रस्त्यावर उतरेल आणि मग जो काही परिणाम होईल त्याला सर्वस्व जबाबदार प्रशासन या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखो अनुयायी मुंबईतील दादर चैत्यभूमीवर दाखल होत आहेत. या पवित्र स्थळी स्वच्छतेचा संदेश देत मंडणगड दापोली सामाजिक प्रतिष्ठानने एक अनोखी अभिवादन मोहीम राबवली आहे. गेली 12 वर्ष हे प्रतिष्ठान अविरतपणे चैत्यभूमीवर स्वच्छता मोहीम चालवत आहेत. डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना देण्याचा हा त्यांचा वेगळा मार्ग आहे. या उपक्रमात प्रतिष्ठानचे शेकडो कार्यकर्ते आणि अनुयायी उत्साहाने सहभागी झाले होते. पहाटेपासूनच त्यांनी चैत्यभूमी परिसर स्वच्छ करून येणाऱ्या अनुयायांसाठी एक निर्मळ आणि सुंदर वातावरण निर्माण केलं. लाखो भाविकांना बाबासाहेबांचं स्वच्छ आणि सुंदर वातावरणात दर्शन घेता यावं, तसेच स्वच्छतेचा संदेश देशभरात पोहोचावा ही यामागील प्रतिष्ठानची प्रमुख भावना आहे.
या सामाजिक कार्यामुळे चैत्यभूमीची पवित्रता जपली जाते, शिवाय स्वच्छ भारताच्या संकल्पनेलाही बळकटी मिळते. मंडणगड दापोली प्रतिष्ठानचा हा 12 वर्षांचा प्रवास खरोखरच कौतुकास्पद आहे.
जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि तुम्हा आम्हा आमचे सर्वांचे उद्धार करते प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून मंडणगड दापोली सामाजिक प्रतिष्ठान अर्थात MDSP या संस्थेच्या वतीने सन 2013पासून सलग आज 12 वर्ष स्वच्छतेतून या प्रज्ञासूर्याला अभिवादन करण्याचा उपक्रम MDSPच्या माध्यमातून आपण अविरत करीत असताना या संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय सुमेशजी सपकाळ साहेब, त्याचप्रमाणे सचिव उज्ज्वलजी खैरे साहेब, उपाध्यक्ष सुनीलजी तांबे साहेब आणि ह्या संपूर्ण कार्यक्रमाला ज्यांनी खरंच तन मन धनाने आणि आपण सर्वांनीच या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी होऊन जो हा स्वच्छता अभियानाचा महास्वच्छता अभियान हे जे आपण राबवून यशस्वी केलं त्याबद्दल मी पुन्हा या अभियानामध्ये उपस्थित सर्व भीमसैनिकांचे प्रथमतः अभिवादन अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आपण पाहत आहोत की अनेकदा या 6 डिसेंबरच्या निमित्ताने या ठिकाणी जे आपले भीम अनुयायी येत असतात ते जे काय खाद्यपदार्थ खातात किंवा जे काय वाटप केला जातो त्याचा कचरा इतरत्र होत असताना तसे पाहता BMCच्या माध्यमातून जी सोयीसुविधा पुरवल्या जातात त्या पूर्णतः नसून अर्धवट स्वरूपात असतात, अंशतः असतात आणि म्हणून MDSPच्या माध्यमातून आपण हा स्वच्छता अभियान राबवत असताना MDSPचे जेवढे सैनिक या अभियानामध्ये सहभागी असतात ते स्वइच्छेने हे अभियान पूर्णपणे यशस्वी करतात आणि आपण पाहतोय की हा संपूर्ण परिसर स्वच्छ असतो आणि या निमित्ताने कोणीही बोलू शकत नाही की स्वच्छता अभियानामध्ये या 6 डिसेंबरच्या निमित्ताने बाबासाहेबांना अभिवादन करणारे येणारे अनुयायी हे या परिसरामध्ये दादर विभाग असेल किंवा इतर ठिकाणी घाणीचं साम्राज्य निर्माण करत असतात असं कोणीच बोलू शकत नाही.
अलिबाग तालुक्यातील हशिवरे गावातील रस्त्याला अखेर मंजुरी मिळाल्याने ग्रामस्थांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मात्र या रस्त्याच्या मंजुरीवरून आता राजकीय श्रेय घेण्याची चढाओढ सुरू झाली आहे. गावकऱ्यांच्या दीर्घकाळच्या मागणीनंतर मंजूर झालेल्या या रस्त्याचे श्रेय कोणाला द्यायचं यावर स्थानिक पातळीवर चर्चांना उधाण आलंय.
माजी आमदार पंडित पाटील यांनी या मंजुरीसाठी आमदार महेंद्र दळवी यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचा दावा करत रस्त्याचे श्रेय त्यांनाच दिलंय. तर दुसरीकडे स्थानिक पातळीवरील काही नेते आणि कार्यकर्ते यांनी या रस्त्यासाठी विविध स्तरावर अनेक वर्षांपासून पाठपुरावा केला होता, त्यामुळे हे सामूहिक यश असल्याचं म्हटलं जात आहे. एकट्याने श्रेय घेणे योग्य नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला हा प्रस्ताव आता मार्गी लागल्याने गावकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. श्रेयवादाच्या या राजकारणापेक्षा प्रत्यक्ष रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू व्हावं अशी त्यांची अपेक्षा आहे. नागरिकांच्या मते रस्ता कोणाच्या प्रयत्नांनी मंजूर झाला यापेक्षा तो वेळेत पूर्ण होणं अधिक महत्त्वाचं आहे.
आता रस्ता मंजूर करताना त्याला VR number असतो, पण मला आश्चर्य वाटलं की एक वर्क ऑर्डर असताना दुसरं काम जिल्हा यंत्रणेने दिलं कसं. मी संबंधित DPOना फोन लावला, संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियर विद्यमान जिल्हा परिषद यांना फोन लावला की एक कामाचं दोनदा मंजुरी कशी होऊ शकते. तर संबंधित यंत्रणांनी मला सांगितलं की हे काम आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या प्रयत्नातून आशुऱ्यातील मुख्य रस्त्याचं काम मंजूर झालंय. त्याची वर्क ऑर्डर 14 लाख काय वरती पैशाची मंजूर देखील झालेली आहे. असं असताना नागरी सुविधा या हेड खाली आशुरा गावामध्ये त्याच रस्त्याचं, त्या रस्त्याला भूमिपूजन राष्ट्रवादीचे नेते यांनी केलं. पण आज परिस्थिती अशी आहे, अशी परिस्थिती होऊ नये म्हणून राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे की ज्यावेळेला वर्क ऑर्डर होते तेव्हा त्याचं जिओ टॅगिंग करायला लागतं आणि प्रत्यक्ष काम करण्यापूर्वी सद्यस्थिती आणि काम झाल्यावरती परत फोटो, त्याच्यामुळे हे पुढची प्रक्रिया थांबलेली आहे. आणि जिल्हा परिषदेचे बांधकाम खात्याचे अधिकारी पण संभ्रमात पडले की जिल्हा परिषदेला कुठलीच यंत्रणेला माहिती न देता परस्पर रस्त्याच्या कामासाठी खडी देखील टाकलेली मी प्रत्यक्ष बघितलेली आहे.
हाशोरे महात्मा गांधी विद्यालय ते सुभाष चौक हा रस्ता मंजूर केलेला आहे. त्याच्यासाठी मी 10 लाख रुपये मंजूर करून आणलेले आहेत आणि पावसाळा गेल्यानंतर हा रस्ता चालू करू असा मी तिथल्या काही लोकांना शब्द दिला होता. तिथील काही महिला, काही वृद्ध मला त्या दिवशी भेटायला आले की दादा, तुम्ही सारळपूल ते कारलेखिंड रस्त्याचे खड्डे भरलेत, परंतु हा आमचा मुख्य रस्ता आहे आणि ह्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. त्यावेळेस त्यांना मी सांगितलं की हा रस्ता आपण मंजूर केला आहे, परंतु शासनाचं जिओ टॅगिंग आणि या सगळ्या गोष्टीमध्ये तो लाल फितीमध्ये ते अडकलेला आहे. रस्ता मंजूर केलेला आहे, त्याला निधी आलेला आहे, जनसुविधा 25-15 ह्या हेडखाली हा रस्ता मंजूर केलेला आहे.
त्या लोकांची जी मागणी होती ती मागणी पूर्ण करण्यासाठी त्यादिवशी मी त्यांना शब्द दिला की जेव्हा केव्हा हे सगळ्या गोष्टी वर्क ऑर्डर आणि सगळ्या गोष्टी होतील तोपर्यंत होतील. त्याच्या आधी मी स्वतः रस्ता चालू केलेला आहे आणि तो रस्ता हाशोऱ्या गावामध्ये रस्ते तसे फार मोठे आहेत की असं काही नाही की हाच रस्ता कोणी केला पाहिजे. जर कोणी दुसरा रस्ता अजून सँक्शन केला असेल, आदरणीय आमदारांनी जरी केला असेल तरी ह्या रस्त्याची लांबी खूप मोठी आहे. मी एक टप्पा केला, पुढचा टप्पा ते करू शकतील. आणखी जर असं असेल की बाबा पंडित पण जरी कोणी निधी आणला आणि त्यांनाही जर करत असेल तर तेही करू शकतात. असं काही नाही की बाबा मीच केला आहे की मीच करणार आहे, असा काही विषय नाही आहे. हाशोरामध्ये फार मोठे रस्ते आहेत आणि हाशोरा हे फार मोठं गाव आहे, परंतु तिथे बऱ्याच वर्ष हा रस्ता रखडला होता. त्याला आता मी चालना दिलेली आहे आणि कोणाला करायचं असेल तर आमचा काही कोणाला विरोध नाही आहे, आम्हाला आनंद आहे. गावाचा विकास होणं ही काळाची गरज आहे आणि सगळ्या मिळून तो विकास झाला पाहिजे. राजकारणाच्या दिवशी राजकारण आपण नक्की करू, परंतु आता सध्या आपण समाजकारणावर भर दिली पाहिजे असं मला वाटतं.
मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडीने आज पुन्हा एकदा प्रवाशांना वेठीस धरले. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील भरणे नाका परिसरात आज सकाळी 10:30 वाजल्यापासून भीषण वाहतूक कोंडी झाली. या कोंडीमुळे खेड दापोली मार्गावर तब्बल 2 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्याचं चित्र दिसतंय. महामार्गाच्या एका लेनवरही मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा खोळंबा झाला. सकाळच्या वेळी झालेल्या या कोंडीमुळे प्रवाशांचे, विशेषतः शाळकरी विद्यार्थ्यांचे मोठे हाल झाले. शाळेच्या बस गाड्या वाहतूक कोंडीत अडकून पडल्याने चिमुकल्यांना शाळेत पोहोचण्यास उशीर झाला. विशेष म्हणजे केवळ सामान्य नागरिकच नव्हे तर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या गाड्यांनाही या कोंडीचा मोठा फटका बसला. कित्येक तास वाहतूक पोलीस परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा आणि कोंडी सुरळीत करण्याचा आटोक्यात प्रयत्न करत आहेत. प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत असून ही वाहतूक कोंडी कधी सुटणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय. मुंबई गोवा महामार्गावरील प्रवासातील अडचणी पुन्हा एकदा ठळकपणे समोर आल्या आहेत. देशात सुशिक्षित युवकांची संख्या मोठी असूनही रोजगाराची समस्या गंभीर आहे. मात्र कौशल्य आधारित प्रशिक्षणातून यावर मात करता येते हे माणगावात सिद्ध झालंय. माणगाव येथील प्रबोधन कौशल्य निकेतनमध्ये नुकत्याच झालेल्या तिसऱ्या पदवी प्रदान सोहळ्यात माजी उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी हेच अधोरेखित केलंय. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने गेली 53 वर्ष कार्यरत असलेल्या प्रबोधन संस्थेमार्फत हे कौशल्य निकेतन ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना रोजगारक्षम बनवत आहे. महानगर गॅस लिमिटेडने निकेतनच्या इमारतीसाठी 3.5 कोटींचा निधी दिला असून पहल नर्चरिंग लाईव्ह ही संस्था प्रशिक्षणाची जबाबदारी सांभाळते. या सोहळ्यात यशस्वी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली.
संगणक, नर्सिंग, सौंदर्य प्रशिक्षण, वीजतंत्री, मोबाईल दुरुस्ती, प्लंबिंग यांसारख्या विविध अभ्यासक्रमांद्वारे शेकडो विद्यार्थ्यांनी आपलं भविष्य घडवलंय. या प्रशिक्षित युवकांना रायगड जिल्ह्यातील कंपन्यांमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. त्यामुळे तळागाळातील गोरगरीब विद्यार्थी आत्मनिर्भर बनून त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडतायत. युवकांना केवळ पदवी नाही तर थेट रोजगार मिळवून देणारा हा उपक्रम इतरांसाठीही आदर्श ठरतोय.
पुन्हा सांगतो, एकही बेकार नाही, प्रत्येकाला रोजगार मिळतो, कारण तेच तर शिक्षण इथे दिलं जातं. आणि आज रोजगार किंवा नोकरी मिळण्याची किती गरज आहे ती गावातल्या कुटुंबाकुटुंबामध्ये तुम्ही कानोसा घेतला तर लगेच लक्षात येईल की मुलाला शिकवलं बरोबर आहे, पण त्याला रोजगार मिळेल का, ही चिंता आहे पालकांची. ती चिंता दूर करण्यासाठी अशी केंद्र सुरू होणं, त्याची सुरुवात प्रबोधनने इथे केलेली आहे. मी पुढच्या सगळ्या पिढ्या असतील किंवा हे विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक आहेत, काही संस्था आहेत, यांना मनापासून शुभेच्छा देतो, त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो की अशी केंद्र गावोगावी सुरू करून मुलांच्या, मुलींच्या, युवकांच्या रोजगाराची चिंता मिटवा, अशा प्रकारचं आवाहन करतो.
राजापुरातील दिवटेवाडी आणि बाणेपार परिसरात नळ पाणी योजनेसाठी रस्त्यांची खोदाई सुरू झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. धक्कादायक बाब म्हणजे ज्या रस्त्यांचं वर्षभरापूर्वीच डांबरीकरण करण्यात आलं होतं त्याच रस्त्यांच्या मधोमध पाईपलाईन टाकण्यासाठी खोदाई करण्यात आली आहे. यामुळे परिसरातील नागरिकांचा येण्या जाण्याचा मार्ग पूर्णपणे बंद झाला असून त्यांना दैनंदिन जीवनात मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. स्थानिक नागरिकांशी कोणत्याही प्रकारचा संवाद न साधता नगर परिषद प्रशासनाने थेट खोदाईचं काम सुरू केल्याने नागरिक अधिकच संतप्त झालेत. रस्त्याच्या बाजूने काम करण्याऐवजी थेट रस्त्याच्या मधोमध खोदाई केल्याने रस्त्यांची पूर्णपणे दुरावस्था झाली आहे. आता या खोदाई केलेल्या रस्त्यांचं पुन्हा डांबरीकरण कोण करणार असा थेट सवाल नागरिक प्रशासनाला विचारतायत.
तुम्ही सांगा, हा खड्डा आम्हाला इथे मध्ये नकोय, तो खड्डा आम्हाला मध्ये नकोय.
काम तोपर्यंत बंद ठेवायचं. तुमच्या डीपीआर मध्ये जे काय होईल
तुम्ही साईडने एका लाईन आली पाहिजे.
तिथल्या नागरिकांना विश्वासात घेऊन
ज्या योग्य केला, जे करणं शक्य आहे नागरिकांच्या हिताच्या दृष्टीने ते सगळं केलं जातं.
नागरिकांना इथे येऊन.
पेण रामवाडी येथे जागतिक दिव्यांग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने I day care संस्थेच्या वतीने मतिमंद मुलांसाठीच्या व्यवसाय प्रशिक्षण केंद्रातील विद्यार्थ्यांनी एक भव्य जनजागृती रॅली काढली. दिव्यांग व्यक्तींविषयी समाजात अधिक जागरूकता निर्माण करणे हा या रॅलीचा मुख्य उद्देश होता. रामवाडी स्टँड येथून सुरू झालेली ही रॅली रामवाडी गावातून फिरली.
यामध्ये विद्यार्थी, शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यांनी स्वतः तयार केलेल्या आकर्षक घोषवाक्यांचे बॅनर हातात घेऊन दिव्यांग व्यक्तींकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याचा संदेश दिला. या रॅलीला पेणमधील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. सामाजिक कार्यकर्ते नीलकंठ म्हात्रे, इनर व्हील क्लब ऑफ पेणच्या अध्यक्षा सोनाली पाटील यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचं मनोबल यामध्ये विद्यार्थी, शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यांनी स्वतः तयार केलेल्या आकर्षक घोषवाक्यांचे बॅनर हातात घेऊन दिव्यांग व्यक्तींकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याचा संदेश दिला. या रॅलीला पेणमधील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. सामाजिक कार्यकर्ते नीलकंठ म्हात्रे, इनर व्हील क्लब ऑफ पेणच्या अध्यक्षा सोनाली पाटील यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचं मनोधैर्य वाढवलं. रिक्षा चालक, पालक आणि संस्थेतील कर्मचारी वर्गानेही रॅलीत उत्साहाने सहभाग नोंदवला. वेळ झाली आजच्या बुलेटिन मध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.